आज वीस कोटीचा महल बांधलाय त्यानं, वीस कोटीचा महल कुठून आला? हा, सोयाबीन विकले यानं, शेत विकले यानं, हा बांगरनं केले ना, Santosh Bangar नं लाभाड्या लुड्या केल्या नाही. हे इथलचं आमदार तर तुम्हाला सांगतो लबाड लाल गे, लबाड लाल गे. अलग लक्षात, बोलते एक, चलते एक, करते एक. दोन हजार चौदाला आमदार व्हायच्या आधी याच्याकडे काय होतं, काय होतं याच्याकडे? आज वीस कोटीचा महल बांधलाय त्यानं, वीस कोटीचा महल कुठून आला? हा, सोयाबीन विकले यानं, शेत विकले यानं, हा काय केलं यानं, काय केलं? माझ्या सर्व माता बहिणीला विनंती आहे माय, तुमच्या भावाच्या घराची झडती घेतली. दोन तारखेला माझ्या माया बहिणीला माझी हात जोडून विनंती आहे की या भावाचा वचपा तुम्हाला खायचा आहे, ध्यानात ठेवा. घेणार आहात का नाही? हे वचपा जर तुम्हाला खायचा असेल तर तुम्हाला जिथं जिथं धनुष्य बाण दिसेल तिथं तिथं धनुष्य बाणावर बटन दाबा आणि या Santosh Bangar ची मान सन्मानाने वाढ करा. तर तुम्ही म्हणाल की माझ्या या बहिणी आहे, ध्यानात ठेवा. का बोलायलो एवढं मी चिडून? कारण की अत्याचार व्हायला आहे. माझ्या भावावरती केस, माझ्या बाईकवरती काही बोलायले, मायवरती काही बोलायले, जे बोलायचं नाही ते बोलायले, ध्यानात ठेवा. म्हणून तो काय म्हणायचं तर म्हणू दे, अरे होय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.